अ, काँग्रेसने आपण जर गेल्या तीन चार दिवसाचं संसदेचं पाहिलं अ, सगळं वातावरण, तर काँग्रेसमध्ये काय झाले आता की काँग्रेसला आता अदानी हा एकमेव मुद्दा आहे.
हो.
म्हणजे काँग्रेस आता प्रत्येक वेळेस भूमिका मांडताना असंच मांडते की अदानी प्रकरणावर चर्चा होऊ द्यायची नाही म्हणून जॉर्ज सोरोस आणला.
हं. हं.
म्हणजे खरं म्हणजे हा भारतीय जनता पक्षाच्या हातात हातात हा एक मोठा राजकीय बॉम्ब सापडला.
हं.
परंतु काँग्रेस अशा पद्धतीने ते करते, म्हणजे नॅरेटिव्ह त्यांनी अशा पद्धतीने क्रिएट केला आहे की जॉर्ज सोरोसचं प्रकरण का आलं, आत्ताच का त्याच्यावर आरोप झाले, तर अदानी प्रकरणावर संसदेमध्ये चर्चा होऊ द्यायची नाही.
हं. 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 हं.
आता ह्या जॉर्ज सोरोस यांनी सुद्धा एका वक्तव्यात असं म्हटलं होतं, म्हणजे ते ते जे आपल्याला लगेच ते दिसून येतं की म्हणजे कशा पद्धतीने ते सगळं इंटरकनेक्टेड आहे.
हं. हं.
जॉर्ज सोरोस असं म्हणाले होते की अदानी आणि मोदी यांचं भविष्य एकच आहे आणि हे जर एकमेकांच्या सोबत असतील तरच ते टिकू शकतील.
हं. हं. हं.
आणि भारतीय शेअर बाजारामध्ये अदानी यांनी खूप काही केलेलं आहे, म्हणजे काही गैरप्रकार केलेला आहे आणि मोदींनी त्यांना सपोर्ट केलेला आहे आणि मोदींना कधी ना कधी त्या संदर्भात उत्तर द्यावं लागेल.
हं. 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 सपोर्ट केलाय. हं. हं.
म्हणजे एका बाजूला जॉर्ज सोरोस सारखी माणसं अदानींवर आरोप करतात, त्यानंतर एखादा हिंडेनबर्ग सारखा रिपोर्ट येतो.
हं. हं.
तुम्हाला माहिती असेल की आता एक अमेरिकेतील एक अगदी जिल्हा न्यायालय, म्हणजे ते अमे तर त्या जिल्हा न्यायालयात अदानी यांच्यावर आरोप झाले, कारवाई करा, आणि त्याचा सगळा तो परिणाम शेअर बाजारावर झाला.
हो. अदानीवर कारवाई क हं. परिणाम शेअर बाजारवरही दिसला.
त्यानंतर शेअर बाजार लगेच तो तीन दिवसात झाला, कारण साधारणतः आपल्या भारतीय लोकांचं कसं आहे की कणखर नेतृत्वावर विश्वास असतो, म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वावर विश्वास ठेवून तो शेअर बाजार पुन्हा सावरला.
हं. हं. सावरला.
पण आता पुन्हा एकदा संसदेमध्ये या पद्धतीची चर्चा करून, मो अदानींची चर्चा करून काँग्रेसला पुन्हा एकदा ते वातावरण तापवायचे आणि त्याच्यामध्ये जॉर्ज सोरोस हे जे प्रकरण भारतीय जनता पक्षाने काढलेले आहे तर त्याला ते काही करत नाहीत.
हं. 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 हं.
आणि आता लोकांमध्ये एक असं वातावरण तयार व्हायला लागलं ना की अदानी अदानी, कारण ते काय झालं की गेल्या एक साधारणतः दोन तीन वर्षांपासून अदानी अदानी इतकं आदळतंय की त्याच्यामध्ये हे सगळे काँग्रेसला कुणी जाब विचारत नाही, जाब विचारतायत ते सत्ताधारी पक्षांना विचारतायत.
हं. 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 हं, हं, हं. सत्ताधारीच विचारतात.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.